नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना नविन वर्षात पाच टक्क्याची डी ए वाढ मिळणार, नवीन आकडेवारी जाहीर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची नवीन मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये आणखी पाच टक्क्याची वाढ लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नवीन आकडेवारी समोर येत आहे, ती सविस्तर पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. ए I C P I निर्देशांकाची आकडेवारी. आत्ताची नवीन अपडेटनुसार माहे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार असून यासाठी ए I C P I निर्देशांकाच्या माहितीनुसार निर्देशांकाचा आकडा हा एकशे अडतीस पॉईंट चार पर्यंत पोहोचला आहे. सदर आकडेवारी ही माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंतच जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच माहे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये ए I C P I निर्देशांकामध्ये शून्य पॉईंट नऊ अंकाची वाढ झालेली आहे. निर्देशाच्या आधारे डी ए मधील वाढ सदर ऑक्टोबर पर्यंतच्या एकशे अडतीस पॉईंट चार अंकाच्या वाढीनुसार शून्य पॉईंट नऊ अंकाच्या वाढ महागाई भत्त्यामधील वाढ ही एकोणपन्नास पॉईंट शून्य आठ टक्के इतकी होईल. म्हणजेच माहे नोव्हेंबर मधील ए I C P आयच्या निर्देशांकानुसार डी ए हा पन्नास टक्के तर होईल, तर माहे डिसेंबर महिन्यातील आकडेवारी जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात ए I C P I निर्देशांकामध्ये एक पॉईंट पन्नास अंकांची वाढ झाल्यानंतर महागाई भत्त्याचा दर निश्चितच पन्नास पॉईंट साठ टक्के पर्यंत पोहोचेल. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांचा माहे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एकूण डी ए हा एकावन्न टक्के होईल. जुलै दोन हजार तेवीस पासून ए I C P आयची आकडेवारी तुम्ही बघू शकता, या तक्त्यामध्ये पूर्ण आकडेवारी दिलेली आहे. अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्याची वाढ मिळणार आहे. यावेळी लोकसभेच्या निवडणुका मार्च एप्रिलमध्ये जाहीर झाल्याने डी ए मधील वाढ ही माहे जानेवारीमध्येच विलंब न करता केंद्र सरकारकडून लागू करण्यात येईल. धन्यवाद.